उद्योजक बनूया कोकणातील तरुण तरून तरुणी महिलांसाठी लक्ष्मी अॅग्रोफाम घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी लक्ष्मी अॅग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन शेळी पालन दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र केंद्र शासनाच्या मान्यतेच मिळणार प्रमाणपत्र एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्याहत्तर अकरा नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर कणकवली एक इथं उद्धव ठाकरेंच्या सभेला नितेश राणेंनी उत्तर त्यांनी केलेल्या टीकेचा समाचार घेतलाय तसेच आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप करत त्यांच्या आवाजाची नक्कल देखील केली आहे के पाहुयात काय म्हणाले नितेश राणे आजची सभा प्रचाराच्या निमित्ताने होते मी नांदगावकर साहेबांना सांगेन की साहेब काल पण एक इथे एक सभा झाली ग्राउंडच्या पेक्षाही पन्नास टक्के पुढे स्टेज बांधला घेतला आणि आमच्या सिंधुदुर्गामधल्या लग्न लग्न समारंभाला पण कालच्या सभेमध्ये पे पेक्षा जास्त गर्दी असते एवढी छोटीशी सभा कालच्या इकडे झालेली होती आणि काल बोलत असताना उभाट्याचे पक्षप्रमुख इथे आले होते त्यांचे दहा वर्ष त्यांचे खासदार दोन हजार चौदा आणि एकोणीसला आदरणीय मोदी साहेबांना बघून त्यांना इकडच्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जनतेने मतदान केलं आणि कालच्या सभेमध्ये माझ्या निवडून गेलेल्या खासदारांनी दहा वर्ष नेमकं काय केलं हे सांगण्यापणेपेक्षा फक्त शिव्या शाप देण्याच्या पलीकडे पक्षप्रमुखाने काही केलं नाही काल म्हंटल की मी कुठलं तरी गाणं ऐकलं सुरुवातीला भाषणाचा मग आज आम्हालाही या सभा सुरू होण्याच्या अगोदर आम्हाला हे गाणं ऐकायला मिळालं किंवा वाचायला मिळालं के गपरे फावड्या काल फार पटपट पटपट करून गेलेला आहे उत्तर देण्यासाठी चार जून नंतर आम्ही सभा घेऊच आणि इंटरेस्ट सकट जे काय बोललेलं आहे सगळं काय पू परत देण्याची तयारी आमच्यावर आहे आमची आहे कारण का हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं आमच्या तसे असे संस्कार टाकले आहेत की अंगावर आला तर शिंगावर निश्चित घ्या म्हणून तुम्हाला काय आम्ही सोडत नाही म्हणे साहेबांना गाडण्याची भाषा करत होते की आमचे आडवे आले तर आम्ही गाडू आता ज्या व्यक्तीला मानेवरच मच्छर मारता येत नाही आणि ते कसं मारू हे कामगाराला एक स्वतःच्या इंटरव्ह्यू मध्ये जो माणूस विचारतो ज्याला उठायला पायावर उठायला दोन माणसं लागतात तो आम्हा लोकांना गाडण्याची भाषा या सिंधुदुर्गातून करतात हे आश्चर्य दोन हजार पाच ची जरा पोटनिवडणूक कदाचित उद्धवजी विसरले असतील कुठल्या कुठल्या गलीतून उद्धवजींना कसा इकडून पळून लावलेलं ला। हे परत आठवण करायचं असेल करून द्यायचं असेल तर चार जून नंतर आवर्जून यावं मग आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला आठवण करून हो। देऊ पण ही निवडणूक आम्हाला विकासाच्या मुद्द्यावर लढवायची आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये जे काही दहा वर्ष एक निष्क्रिय खासदार इथे निवडून गेला ज्या पंतप्रधान मोदी साहेबांना बघून आमच्या इकडच्या मतदारांनी निवडून दिलं त्याला खासदार म्हणून पाठवलं हे गेली दहा वर्ष त्यांनी रडण्याच्या पलीकडे आमच्या ह्या मतदारसंघामध्ये काहीही केलं नाही हे आम्हाला गावागावामध्ये मतदार, गावा -गावा मतदार सांगताय त्यांनी एक असा प्रश्न आमच्या ह्या मतदारसंघाचा सोडवला याबद्दल थोडी तरी थोडी माहिती द्यावी कुठेतरी माहिती द्यावी बीएसएनएलचा प्रश्न असो हो। इकडच्या रस्त्यांचा प्रश्न असो हो। कुठलाही प्रश्न या गेल्या दहा वर्षामध्ये हे विनायक राऊत नावाचा प्राणी सोडू शकला नाही फक्त जेव्हा काय कॅमेरा समोर आला ते नुसतं शिवाय शाप देणं राणे साहेबांवर टीका करणं आमच्या फडणवीस साहेबांवर टीका करणं आमच्या मोदीजींवर टीका एवढंच एक कलम कार्यक्रम अरे बाबा दहा वर्ष तू नेमकं काय दिवे लावले तू तरी बोलला पाहिजे किंवा काल तुझ्या पक्षप्रमुखाने तरी आम्हाला सांगितलं पाहिजे होतं तेवढं आम्हाच्याही ज्ञानात भर पडे आता आमचे केसरकर साहेब थोड्या वेळ पोचतील सावंतवाडीमध्ये खरं म्हटलं सावंतवाडीकरांना आज मेजवानी आहे कारण का कधी नाही तर आमच्या सिंधुदुर्गामध्ये पेंगवीन पाहायला मिळणार आहे आलाय तिकडे पटपट पट, पट, पट करायला म्याव म्याव करायला थोडं म्याव म्याव बोललो एवढी मिरची झोंडी नांदगावकर साहेब पंधरा दिवस जेलमध्ये टाकले बघितल्यानंतर ऐकल्यानंतर हा कुठल्या आवाजाने बाळासाहेबांचा नातू वाटतो हा खरं म्हण संशोधनाचा विषय आहे मला मत द्या हे बाळासाहेबांचा नातू बोलूच शकत नाही आमच्या अमितजी ना बघा आमच्या अमितजी ना बघा कसं ठणकावून भाषण करतात वाटतात ते बाबा बाळासाहेबांचा सगळे गुण घेतलेले आहे हा फॉल्टी पीस आहे फॉल्टी पीस आहे चायनीज मॉडेल असतो ना फोन बाहेरून व्यवस्थित दिसतो आतमध्ये मशीनच चालत नाही म्हणून आवा आता सावंतवाडीकरांना प्रश्न पडला असेल की भाषण करणारा तो आहे का ती आहे हा मोठा प्रश्न पडला असेल ऐक म्हणून उगाच आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये येऊन वातावरण खराब करू नका तुम्ही आमच्या विकासासाठी आमच्या लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्यासाठी तुम्ही नेमकं का काय करणार आहात तुमच्या खासदारांनी दहा वर्ष तुमचा खासदार दहा वर्षामध्ये सात वर्ष वर्षा सत्ताधारी खासदार होता दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये जेव्हा शिवसेना भाजपची सत्ता केंद्रात आणि राज्यात होती तेव्हा तुमच्या खासदार विनायक राऊतांनी काहीही केलेलं नाही मग तर अडीच वर्ष उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होते तिथेही हे मासे आमच्यासाठी काय करू शकले नाही आणि आता शेमड्यासारखं सरकार काम सुरू आहे की मी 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 विरोधी पक्षाचा आमदार आहे खासदार आहे मी काहीच करू शकलो नाही संपलेले विषय सगळे बाहेर आणताय सिडकोचा था कुठला तरी विषय बाहेर काढलेला आहे आता सिडकोचा विषय इथे कुठल्या जनतेच्या चर्चेत पण नाही कोण विचारत पण नाही सिडकोची जी का काय ती बात काय बातमी किंवा ती काय अधिसूचना होती ती रद्द पण झाली आहे त्याची काय चर्चा पण नाही आणि मी पण ह्या आमच्या ह्या मतदारसंघाच्या जनतेला विश्वास देईन चार जून ला तुमचे खासदार हे सन्मान्य राणेसाहेब असतील या कोकणावर येणारा प्रत्येक संकट गेली पस्तीस वर्ष राणे साहेबांनी तुमच्यापर्यंत कधीही पोचू दिला नाही म्हणून भविष्यामध्ये पण तुम्ही या शिडको फिडकोची चिंता करू नका एवढा विश्वास मी माझ्या इकडच्या जनतेला दे पण कधीतरी त्या विनायक राऊत आला आला तर त्याला विचारा की बाबा शिडको शिडको करतोयस ना सिडकोचा फुलफॉर्म तरी बोल बाबा काय म्हणतात काय अर्थ आहे त्याला आता पाणबुडी प्रकल्पाच्या बद्दल बोलला आता आमचे केसरकर साहेब पोचतील बरोबर पाणबुडी प्रकल्प सावंतवाडी वेंगुर्ला मध्ये आणणार होते आता त्या पाणबुडी प्रकल्प जेव्हा आला तेव्हा हाच पेंगविन तिकडे पर्यटन मंत्री म्हणून होता पूर्ण दिवस नाईट लाईफच्या नावाने तिथं थेरा करायची तिथे महिलांवर शोषण करायचं दिशा सालिया सुशांत सिंग राजपूत सारखे प्रकरण बाहेर काढायची तोंड काय करायचं आणि महाराष्ट्राकडे येणारे हे चांगले प्रकल्प पर्यटन मंत्री म्हणून यांनी लक्ष दिलं नाही ह्याच्यामुळे इकडं तो प्रकल्प होऊ शकला नाही म्हणून कोकणाचा कोण खरा अर्थाने विरोधक असेल तर हे उद्धव ठाकरे आणि त्यांचा तो पेंग्विन आहे एवढं मी ह्या निमित्ताने आवर्जून सांगेन म्हणून उगाच तुमची जे काही पाप आहेत ना ते आमच्यावर टाकू नका तुम्ही काय करू शकता ते सांगा आता कालच्या त्या सभेमध्ये आमच्याकडे पण आहेत मित्र मध्ये मध्ये मुद्दाम सभा मुद्दा दाखवतात मुद्दा काहीतरी क्लिप दाखवतात आमचे पत्रकार मित्र आहेत इकडे आले तर तिकडे बरोबर जातात पुरे दिवस बातमी चालली पाहिजे ना तर नंतर आले काय साहेब बघा हे लोक असे बोललेले बोललेले आता मला आश्चर्य असं वाटलं की राम मंदिरासाठी पूर्ण देश देशातला प्रत्येक हिंदू पाचशे वर्षापासून ज्याची वाट पाहत होता त्या राम मंदिराच्या निर्माणासाठी आमच्या राष्ट्र स्वयं संघाचे कार्यकर्ते असो हिंदू समाजाचा प्रत्येक व्यक्ती असो राम मंदिरच्या निर्माणाच्या अगोदर प्रत्येक घराघरामध्ये फिरला आणि अक्षता वाटपाचा कार्यक्रम घेतला हे पुण्य काम हिंदू समाज उत्स्फूर्त पद्धतीने करत होता आणि कालचा तो कुडाळ मालवणचा आमदार आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी भी बोलतो है है काल हिंदू समाज हिंदू समाजाचा हातात दिला गेला राम बिजरीच्या निमित्ताने ती किराण्याच्या दुकानातून आणली गेली होती हे आश्चर्य म्हणजे नेत्याला खुश करण्यासाठी ज्या हिंदू समाजातून तुम्ही येता त्यांचंही अपमान करण्याचं काम इकडचे उभाटाचे लोकप्रतिनिधी आमदार करत असतील तर त्याला चोख उत्तर येणाऱ्या सात मेला हिंदू समाज निश्चित पद्धतीने देईल एवढा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो म्हणून परत जाता जाता आपल्या सगळ्यांना विनंती करेल जे काय बोलायचं आहे आपले राजसाहेब ठाकरे आणि साहेब निश्चित पद्धतीने बोलतील आपल्याला सगळ्यांना समजवतील पण मी आपल्याला विनंती करणार आहे की तिन्ही पक्षाच्या कार्यकर्ते सगळ्या पक्षाच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आपल्याकडे आजची रात्र आहे उद्या आहे आणि परवा मतदान आहे जागता पहाडा दिला पाहिजे आजपासून सात तारखे रात्रपर्यंत कोणीही झोपता कामा नाही असा निर्धार करून तुम्ही दिवस रात्र मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम करायला पाहिजे कारण का परत पाच वर्ष परत चुकून तो अगर विनायक राऊत परत इथे बसला तर वरती मोदी साहेब चांगले निर्णायक निर्णय घेत असताना ते आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या मतदारांपर्यंत पोचूच शकणार नाही अशी अवस्था एकाडच्या मतदारांची होय तुम्ही एक लक्षात घ्या की राणे साहेबांना मत म्हणजे मोदी साहेबांना मत मोदी साहेबांना मत म्हणजे विकसित भारताला मत असा निर्धार करून तुम्ही येणारा सात मेला कमळ या चिन्ह्यावर मतदान करून सन्मान्य राणेसाहेबांना ऐतिहासिक मतदिक्ष्या करून निवडून द्या एवढीच कळकळीची विनंती या निमित्ताने करतो आणि परत एकदा आदरणीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सन्मान्य राजसाहेब ठाकरेंना आणि सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेते मंडळांना या भागाच्या लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनेल